लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारा कच्च्या कैरीचा हा पदार्थ सोबतच वर्षभर कसा टिकवायचा हे सुद्धा आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता अर्धा किलो मी ही कच्ची कैरी घेतलेली आहे. हिरवीगार कंच कच्ची कैरी घ्यायची आहे, अजिबात पिकलेली नसली पाहिजे, नाहीतर जो आपला पदार्थ आहे तो जास्त दिवस टिकणार नाही. तर सर्वात आधी आपण याचं जे साल आहे वरचं ते काढून घेऊया. तर या पद्धतीने सगळ्या कैऱ्यांचे साल जे आहेत ते मी काढून घेते. तर कैरी बघू शकता या पद्धतीने आतून जे आहेत ते पांढरी असायला पाहिजे, अजिबात याचा कलर पिवळसर नाही पाहिजे, नाहीतर मग पदार्थ टिकणार नाही. तर आता आपण ही कैरी जी आहेत ते कट करून घेऊयात. तर या पद्धतीने लांब लांब आकारामध्ये आपण या कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता या पद्धतीनेच कट करून घेऊया. तर तुम्ही कुठल्याही आकारात कट करू शकता. तर मी या पद्धतीने लांबट लांबट अशा कट करून घेतलेल्या आहे. तर सगळ्या कैऱ्या इथे आपल्या कट करून झालेल्या आहेत. चला तर मग गॅसवर मी इथे एक कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर मी इथे 2 ग्लास पाणी टाकून घेते. तर पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचंय. पाणी गरम झालं की आता आपण याच्यामध्ये ज्या कैरी कट करून ठेवल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता आपल्याला ह्या कैरी हलक्याशा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. खूप जास्त गळवायच्या नाहीये आणि कैरी ज्या आहेत त्या खूप जास्त वेळ लागत नाही शिजवायला. तर आता आपण याला झाकून शिजवून घेणार आहे. तर आता आपण याला झाकून ठेवून घेऊया. अगदी 3 ते 4 मिनिटात आपल्या ज्या कैरी आहेत त्या मस्त अशा सॉफ्ट होतील. तर आता झाकून ठेवून द्यायचंय. तर इथे बघू शकता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे बघून घेऊयात. तर कैरी आपल्या हलक्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत. तर तुम्ही याचा रंग बघू शकता, हलकासा चेंज सुद्धा झालेला आहे. तर खूप जास्त शिजवायच्या नाहीये. तर आता आपण या ज्या कैरी आहेत त्या काढून घेऊयात. तर याचं सगळं जे पाणी आहे ते काढून घ्यायचंय. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर इथे सगळ्या कैऱ्या जे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाहीये, आपण याला थंड होऊ देऊया आणि याचं काय करायचं ते नंतर बघूयात. तर आता आपल्या ज्या कैरी आहेत ते एका भांड्यात काढून घ्यायचे आहे. तर आता मी या अर्धा किलो कैरी घेतल्या होत्या, त्यासाठी मी इथे 400 ग्राम साखर घेतलेली आहे. तुम्ही इथे साखर बारीक करून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे मिक्सरला लावून सुद्धा घेऊ शकता.
तर कैरी आपल्या गरम गरम आहेत त्याच्यामुळे साखर आपली चांगली वितळली जाईल. तर आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने टॉस करून मिक्स करायचं आहे, म्हणजे चम्मचने मिक्स कराल तर ज्या कैरी आहेत त्या तुटू शकतात, कारण या हलक्याशा सॉफ्ट सुद्धा झालेल्या आहेत. तर या पद्धतीने टॉस करून आपण याला मिक्स करून घेऊयात. आणि कैरी या गरम आहेत त्याच्यामुळे लगेचच या मेल्ट होतात. तर इथे बघू शकता हलकं हलकं साखरेला पाणी सुद्धा सुटायला लागले. तर आता आपण याला झाकून ठेवून देऊया. तर 15 ते 20 मिनिटं मी इथे झाकून ठेवून घेते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही इथे अर्धा तास झाकून ठेवून देऊ शकता. तर आता आपलं हे जे पाणी आहे जे आपण कैरी उकळलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे. याच्यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकून घ्यायची आहे. साधी साखर सुद्धा टाकू शकता. यासोबतच इथे मी हे सेंधा नमक घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. जिरा पावडर टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा मी इथे जिरा पावडर टाकून घेतलेला आहे. आता याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. यासोबतच माझ्याकडे थोडेसे पुदिन्याचे पानं होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. नाही टाकले तरीही चालेल, पण याचा फ्लेवर खूप छान लागतो. सोबतच बर्फ टाकून घ्यायचंय. तर बघू शकता मस्त आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. तुम्ही याला पन्ह सुद्धा म्हणू शकता. तर मस्त चवीचं हे पन्ह बनतं. हे पाणी अजिबात फेकायचं नाहीये, असा याचा वापर करून घ्यायचा आहे. तर एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. याची चव खूपच छान लागते, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि आपले जे कैरी आहेत ते आपण ठेवली होती साखरमध्ये ते बघून घेऊयात. तर इथे बघू शकता कैरीला हलकं हलकं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे साखरेचं जे पाणी आहे ते वितळलेलं आहे. तर आता मी इथे गॅसवर परत एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे कैरी सगळी टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जे कैरीला जे साखरेचं पाणी सुटलेलं आहे ते सगळं आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसचा फ्लेम मोठा ठेवलेला आहे. थोडी जाड बुडाची कढईचा वापर करायचा आहे आणि आता याला सतत असं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता आपण त्याला चांगलं आटू देऊया. तर बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता जे हे पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर यासाठी मी थोडासा फ्लेवरसाठी एक कलमीचा तुकडा टाकणार आहे, यानी फ्लेवर खूप छान लागतो. सोबतच थोडासा मी ऑरेंज फूड कलर टाकत आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलंच तर टाका, नाही तर तुम्ही ते स्किप सुद्धा करू शकता. आणि याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. अजून आपल्याला याला आटवून घ्यायचंय. तर याला थोडंसं घट्टसर होऊ देऊयात. तर खूप जास्तही शिजवायचं नाहीये. जर आपण याला खूप जास्त शिजवलं ना तर मग जे कैरीच्या फोडी आहेत त्या थोड्याशा कडक होतात.
तर आता आपल्याला हे 5-6 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे पाणी आहे ते चांगलं असं घट्टसर झालं पाहिजे. तर इथे बघू शकता 5-6 मिनिटं झालेले आहेत आणि इथे मस्त असं हे पाक आपला घट्टसर झालेला आहे. तर खूप जास्त कडक पाक करायचा नाहीये, नाहीतर मग या फोडीसुद्धा कडक होणार आणि मग त्या खायला चांगल्या लागणार नाही. तर बघू शकता आता मी इथे गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि थोडंसं थंड झालं ना तर अजून हे घट्ट होतं. तर आपण हे आता असंच ठेवून देऊया. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि नसेल आवडली तर व्हिडिओला तुम्ही डिसलाईक सुद्धा करू शकता. तर आता बघू शकता हे थंड झालेलं आहे आणि पाकही मस्त असा घट्टसर झालेला आहे आणि मस्त आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या मस्त अशा ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे मस्त अशा पाकात मुरून गेलेल्या आहे. तर आता आपण एका बरणीमध्ये या भरून घ्यायचं आहे. तर काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे. मस्त असा वर्षभर टिकतो, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तर मस्त असं तोंडाची चव आणणारा हा पदार्थ एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर मी ते काचेची बरणी घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण हे भरून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मी ते बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या रेसिपीज तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा माझ्याशी शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.